हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण, तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी इथे लेकरं शाळेला गेले की लगेच लेकरांना शाळेत पाठवून दिले, सगळं आवरून पाठवून दिल्याच्यानंतर लगेच हे किचन ओटा जसाच तसा राहिला होता, चहा पण घ्यायचा राहिला होता आज. आज थोडा उठायला उशीर झाला. उठले की लगेच चहा पाणी वगैरे करून घेतलं होतं. लेकरांना नाश्ता पण करून दिला होता. लगेच नाश्ता झाला की मग मी इथं भाजी फोडणी द्यायला घेतली. लेकरं शाळेतून येईपर्यंत माझं काहीच आवरलं जात नाही, फक्त थोडंफार काम होते, घरं वगैरे पुसून घेणं किंवा मग असं थोडंफार काम होते. इथं भा आज मला मुगाची डाळच करायची होती. आज मंगळवार बाजार, बाजार असल्यामुळं बाजार वगैरे आता दुपारी येतो आमचा. तोपर्यंत हे गाईचं खरकट वगैरे सगळं राहिलंच होतं, सगळीच कामं राहिली होती आज. एखाद दिवशी उशीर केला किंवा निवांत केलं की झालं मग काम. लेकरं शाळेत गेली की लवकर लवकर आटपून घेतलं की मग माझं होते सगळं, नाही तर मग सगळं जागेवरच राहते. ते पण न एकही मिनिट न थांबता जर केलं तर होते, नाही जर असं बसले टाईमपास केला की मग तर सगळं जागेवरच राहते. हे इथं मी मुगाची डाळ फोडणी देऊन घेतली होती, उंडा लगेच चुरून घेतला होता. मुगाची डाळ एकदम साध्या पद्धतीनं मी भाज्या साध्या साध्याच करते, एखादीच भाजी मसाल्याची, जी मसाल्याची असेल तीच भाजी मसाल्याची, नाही तर मग जास्त करून मसाला वगैरे टाकतच नाही, कारण लेकरांना वेगळं काही करायची गरज नाही. लेकरं पण आमच्यासोबत जे आहे तेच खातात, त्याच्यामुळं मग वेगळं जास्त मसाले वगैरे आत्तापासून नाही देत लेकरांना पण. जर मसाल्याची भाजी जर कोणती असेल, फणसाची भाजी, शेवग्या शेंगाची भाजी, अशा जर कोणत्या भाज्या असतील तरच करते मसाल्याच्या भाज्या, नाही तर मग एरवी असं कराळ, तीळ, कराळाचा भुरका, तिळाचा भुरका किंवा मग शेंगदाण्याचा भुरका असंच टाकून करते भाज्या. न थकता जर काम केलं कंटिन्यू तर होते. हे इथं भांडे पण खूप पडले होते. आज बाबा सकाळी गेले नव्हते गाईकडे लवकर, म्हणून गाईचं खरकटं पण राहिलं होतं. हे लवकर लवकर मी भांडे वगैरे आवरून घेतले. आज रात्रीचे पण थोडंफार भांडं होतं, खिचडी उरली होती ती फोडणी देऊन खाऊन घेतली अगोदर. लेकरांना नाश्ता करून दिला. लेकरांना तर रोज प्रश्न असते काय करून देऊ, मग काहीतरी नवीन उकडपेंडी, कधी शिरा, कधी उपमा. शिरा शेती नाही खात तेवढी, पण जेवढा खाल्ला तेवढा द्या देते तिला. शेतीला सपक आवडत नाही किंवा गोड पण आवडत नाही, खाल्लं तर ती तिखटच खाते. माझं उठलं तेव्हापासून लेकरं लेकरं चालू असते ते संध्याकाळी बारा वाजेपर्यंत. दिवसा काय लेकरांवरच दिवस सुरू होते आणि लेकरांवरच दिवस संपते, कारण त्यांच्यानुसारच मला सगळं आवरावं लागते, त्यांच्या मूडनुसार.
तातूच्या मूडवर आहे किंवा शेतीच्या मूडवर, नाही तर मग कधी कधी झोपले तर दोघंही झोपतात किंवा मग झोपतच नाहीत, नाही मग तातूमध्ये मध्ये उठतच राहतो. असं माझं चालूच असते. दिवसाची सुरुवात आहे त्यांच्यापासून होते आणि शेवट पण त्यांच्यासोबतच होते. आणि ते नसले की मला पण करमत नाही. हे तर गाईचं खरकटं मी बाहेर नेऊन ठेवलं. जेव्हा बाबा जातात मग तेव्हा बाबा घेऊन जातात. बाहेर तिथं लटकून ठेवलं घेऊन जातात. गाय तिकडं आमची बाहेर कोठा आहे तिकडं राहते. हे इथं बेसिन वगैरे रोज काय घासत नाही, पण घासतेच असं सकाळ किंवा संध्याकाळी एकदा घासते. दिवसातून दोन तीन वेळा घासत नाही, भांडे तर सारखे पडतच राहतात. इथं आमच्या बेसिनमध्ये नळ नाही, वर टाकी नाही बसवलेली, त्याच्यामुळं मला असं बॅरल वगैरे भरून ठेवावं लागतं पाण्यासाठी. लगेच मग किचन ओटा क्लीन करून घेतला, तोपर्यंत माझी डाळ पण शिजू लागली. पाणी संपलं की पाणी भरून घ्यावं लागते. इथं आमच्या बाजूलाच बोर आहे, जसं लागेल तसं पाणी वगैरे भरून घेते मी. एकदाच भरून ठेवायला तेवढी साठवण पण नाही म्हणा. तिकडं धुण्याला वगैरे आहे टाकी, पण इथं बेसिनमध्ये नळ वगैरे बसवलेला नाही. हे किचन ओटा क्लीन करून घेतला मी. किचन ओटा बेसिन आत्ता थोड्या वेळाने जशाच तसा होते पुन्हा. पोळ्या राहिल्याच होत्या ना टाकायच्या. ते झाले की लगेच मग मी हॉलमध्ये हॉलमधलं आवरून घेतलं. हॉलमध्ये आज खूप गर्दा होता. सकाळी धुणं काढलं होतं खूप जास्त, थोडं ऊन पडलं होतं म्हणून धुणं काढलं. सगळे गोधडे वगैरे, गोधडे, चादर, बेडशीट, लेकरांचं आमचं सगळ्यांचंच एकदाच एकाच दिवशी काढलं. सगळेच बेडशीट वगैरे काढले होते, सोफ्याचे कवर खूप घाण झाले होते. आपण आठ दहा दिवसात कंटिन्यू पाऊस होता, त्याच्यामुळे खूपच घाण झाले होते. असं मी पाऊस वगैरे अस कमी असला, निवांत असलं की घास धुवून घेते धुणं. नेहमी नेहमीच धुते, नाही तर मग वास येते म्हणून. हे तातून सकाळी माझ्या कपाटामधल्या साड्या प्रेस केलेली साडी बाहेर नेऊन अशी टाकून दिली होती हॉलमध्ये. जास्त काय काम होत नाहीत माझ्या लेकरं होईपर्यंत, ते बी न ते पण न बसता जर केले तर एवढे कामं होतात. जर मी थोडाफार फार टाईमपास केला तर मग नाही होत. इथे घरात स्वच्छ चारी कोणते झाडून घेतले, झाडून घेतले की लगेच पुसून घेतले. किचन सहित सगळंच पुसून घेते एकदा हातासोबत, नाहीत मग पुन्हा पण होत नाही. लेकरं आले की ते काहीच नाही होत. इकडचं पुसेपर्यंत इकडं गर्दा करून ठेवतात, इकडचं पुसेपर्यंत इकडं गर्दा करून ठेवतात.
आता आले की पुन्हा गर्दा करून ठेवतात. त्यांचं हे दिवसभर असंच चालू असते म्हणा. हे रॅक आवरलं तर दोन दिवस राहते आता व्यवस्थित, नाही तर मग जशाच तसं. मम्मी म्हणायची बरं आम्ही लहान असताना का बाई लेकरं असल्यावर कंटिन्यू काम असते, कंटिन्यू काम असते आणि माणूस न थकता करते पण ते बरोबरच आहे, करते माणूस न थकता. आत्ता वाजले सकाळचे साडे अकरा. आता लेकरं आता येतच अर्ध्या तासात लेकरं. थोडंसं आवरून झालं आहे. आज सगळं धुणं काढलं होतं शेतीने सू केल्यामुळं. घरं वगैरे पुसून घेतले मग मी आणि लगेच किचनमध्ये आले. किचनमध्ये आले, पोळ्या राहिल्या होत्या, उंडा वगैरे चुरून ठेवला होता. पाणी पण प्यायला वेळ भेटत नाही एक मिनिट. असं बसून शांत पाणी पिलं. लेकरं गेली की लवकर लवकर करून घ्यायचं पडते आणि ते आले की तर मग त्यांचंच करायचं लागते. आता माझ्या पोळ्या होतात न होतात तोपर्यंत येतात ते, मग ते आले की तर काहीच नाही होत माझं. आज दुपारचा बाजार वगैरे भरपूर कामं असतात. मंगळवार म्हणले काय आगावचं काम काढलं की तर मग तर होतच नाही. रात्री अकरा आणि बाराच आहे. या अगोदर मी नै नैवेद्य करून घेतलं आहे, तोपर्यंत लेकरं पण शाळेतून आले. पोळ्या तर झाल्या पण नाही माझ्या करणं. हे शितीन तातूसोबतच आले होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. हे आले आणि तातूचं झालं सुरू. आता आता हेच आवरावं लागते मला दिवसभर. झोपी घातलं की पुन्हा दिवसाची कामं. बाय.